मुलांनो, आज आपण मराठी मुळाक्षरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. त्यात ना दोन प्रकार असतात, एक असतं स्वर, एक असतं व्यंजन. चला तर आपण पहिला स्वर पाहू. अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अं आहा हे झाले स्वर. आता पाहू व्यंजन. क ख ग घ ङ च छ ज झ ञ ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष ज्ञ. मुळाक्षरे झाली पूर्ण. आता पाहू एक एक मुळाक्षर. अ अ अननसाचा, आ आ आगगाडीचा, ई ई इमारतीचा, ई ई इडलीचा, उ ऊ उखळाचा, उ ऊ उसाचा, ऋ ऋ ऋषीचा, ए ए एडक्याचा, ऐ ऐ ऐरणीचा, ओ ओ ओझेवाल्याचा, औ औ औषधाचा, अं अं अंगठीचा, क क कबुतराचा, ख ख खडूचा, ग ग गणपतीचा, घ घ घड्याळाचा, गं गं वाङ्मयाचा, च च चमच्याचा, छ छ छत्रीचा, ज ज जहाजाचा, झ झ झबल्याचा, ञ ञ चंचूचा, ट ट टमाट्याचा, ठ ठ ठस्याचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, न न बाणाचा, त त तराजूचा, थ थ थव्याचा, the the दरवाजाचा, ध ध धनुष्याचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, ब ब बदकाचा, भ भ भटजीचा, म म मगरीचा, य य यज्ञाचा, र र रथाचा, ल ल लसुणीचा, व व वर्णाचा, श श शहामृगेचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हत्तीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानीचा. मुळाक्षरी आपली छान छान म्हणता होतो मला अभिमान.